nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात एका सरपंचाला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खामगाव तालुक्यातील सुटाळा खुर्द येथील सरपंच निलेश देशमुख यांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली आहे. निलेश देशमुख यांच्या डोक्यात लोखंडी रॉड घातल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. बिअर बारमध्ये थुंकण्यावरून हा वाद झाला असून सरपंच आणि त्यांचे मित्र हे बारमध्ये जेवायला बसलेले होते, तर आरोपी सुद्धा बाजूच्या केबिनमध्ये जेवायला बसलेले होते. मात्र दोन्ही गटात यावेळी थुंकण्याच्या कारणावरून वाद झाला आणि त्याचे रूपांतर मारामारीत झाले. या क्षुल्लक कारणामुळे सरपंच निलेश देशमुख व दुसरा गट यांच्यात भर रस्त्यात हाणामारी झाली आहे. या प्रकरणी दोन्ही गटातील परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास hotel Gaurav restaurant and bar bar आहे, सुटाळा खुर्द भागामध्ये तो बार आहे. त्या ठिकाणी निलेश देशमुख सरपंच सुटाळा खुर्द हे त्यांच्या मित्रासह दा बारमध्ये बसलेले होते. त्यांच्याच बाजूच्याच टेबलला आरोपी मयूर किशोर सीतापुरा, रोहित मगर आणि ज्ञानप्रकाश जांगीड हे देखील बसले होते. त्या ठिकाणी निलेश देशमुख यांची थुंकी त्या सीतापुरा यांच्या अंगावर उडल्याने त्यांच्यात तिथं वाद झाला. त्या वादावरून त्यांची शिवीगाळ झाली आणि त्याच्यानंतर शिवीगाळ झाल्यानंतर जी एस कॉलेजच्या गेटसमोर आल्यानंतर या आरोपी निलेश देशमुख यांनी त्यांना शिवीगाळ केली त्या सीतापुरे यांना, आणि त्या सीतापुरे यांनी सीतापुरे आणि मयूर किशोर सीतापुरे, रोहित मगर आणि ज्ञानप्रकाश जांगीड यांनी त्याला त्या लोखंडी स्टिकनी डोक्याला मारहाण केली आणि त्यात निलेश देशमुख हे जखमी झाले. तात्काळ आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर सीतापुरे याला तात्काळ अटक केलेली आहे व दुसरा आरोपी देखील मगर याला अटक करण्यात आलेली आहे. सदरची घटना ह्या बियर बार दारूच्या बियर बार रेस्टॉरंटवर दारू पिण्याच्या कारणावरून दारू पित असताना थुंकी उडल्याच्या कारणावरून तत्कालीन कारणावरून घटना झाली. सदरची घटना ही कुठल्याही प्रकारे राजकीय स्वरूपाची नसून आर्थिक देवाणघेवाणीची नसून ही तात्कालिक घटना आहे. इथं थुंकी उडण्याच्या कारणावरून हा वाद झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदरच्या याच्यामध्ये निलेश देशमुख यांच्या तक्रारीवरून आम्ही भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न आणि तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल दखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे व त्या सीतापुरे यांच्या तक्रारीवरून निलेश देशमुख व त्यांच्या साथीदारांवर अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे. यातील दोन आरोपी अटक आहे. आरोपींचा आम्ही पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत. सदरची घटना कुठल्याही प्रकारे जातीय स्वरूपाची, राजकीय स्वरूपाची नसून कुठल्याही आर्थिक देवाणघेवाणीची नाही, तात्कालिक कारणावरून घटना झालेली आहे. दारू बियर बार रेस्टॉरंटमध्ये ब दोघेही बसून तिथे दारूचे सेवन करत होते, त्या सेवनावरून हा वाद झालेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.